हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना दुपारची म्हणजे आता पावणे चार वाजले आणि आज आहे चंद्र चंद्रग्रहण आहे आज. आणि ना आज आम्हाला जायचं होतं थोडंसं बाहेर कामानिमित्त. तर आमचं आहे ना म्हणजे निघणार होतो पण आम्ही नाही गेलो. वीरा पण झोपली, वीरा म्हणजे वीरा उठल्यावर जाणार होतो पण वीराच उठा ना, त्याच्यामुळं मग आमचं जाणं पण आम्ही कॅन्सल केलं. आणि उशीर पण खूप झाला, चार पण वाजले. तर एवढा टाईम आणि म्हणजे बरंच लांब जायचं आहे, तर एवढं लेट जाणं काही पॉसिबल नाही, तर त्याच्यामुळे आज कॅन्सल केलं आहे. तर जस्ट व्हिडिओ चालू केला आणि वीरा लगेच उठली. है ना वीरू?
मला नाव नाव करायची अशी ना.
वीराला आपल्याला जायचं होतं भूरबाबड्या, पण तो उठलाच नाही. चार वाजले, मग आपण कॅन्सल केला, आता उद्या जाऊ. सर्दी झाली माय बबीला खूप. मी राहिली ना
राची झोप झाली आहे मस्त अशी ना. मला ना जायचं कॅन्सल झालंय आज. असं म्हणे काय ते ग्रहणात कुठं जाते नाही, त्याच्यामुळं कॅन्सल.
मग ग्रहण शुभ काम करून थोडी जाते, आपण चांगल्या कामासाठी चाललो होतो ना.
ठीक आहे ना, मा काहीच पुढं मी काही शब्दही बोलेल नाही का चलाच.
मग मी कुठं काय म्हणलं तुम्हाला,
मग तू म्हणती करते नाही ना, ओके ठीक आहे, जायचं नाही भाऊ, असं प्रवास करायचा नाही, कुठं जायचं नाही.
काय करते नाही नाही ना. मग काहून तोंड सोडून बसले?
आता तोंड सोडायचं काय, बसलो ते एक याचा व्हिडिओ बघत होतो.
माझे मिस्टर ना पहिले झालं की इंटरेस्टेड नसते व्लॉगमध्ये.
अशी कुठं इंटरेस्टेड आहे एवढी ती वीरा इंटरेस्टेड आहे हो.
असे कमेंट्स आलते मला, दाजी पहिले व्हिडिओत खूप बोलायचे म्हणे, खूप कॉमेडी करायचे, आता अजिबात बोलती नाही, जास्त इंटरेस्टेड नाही, आता जास्त व्लॉगला हे नाही करते दाजी म्हणे.
वीरा आहे सगळ्यात. हम्म.
कमेंट्स होते अशी.
हो का, असू द्या ना.
पहिल्यासारखी बोलतेच नाही म्हणजे दाजी.
करेंगे प्यार दुनिया कैसे करेंगे प्यार, वीरा क्या खा रही है, कुकू कुकू.
झाड ठेवले ना असे लय भारी दिसत ते असे कुंड्या.
हम्म. कोणत्या
ते पुढे झाडं ठेवायला ना मग
ते झाड ठेवायसाठीच बनवलेलं आहे.
कोणते?
ते पुढे झाडं,
वरची गॅलरी, गॅल काचाच्या बाहेरची बाजू.
ते झाडच
तर आज फार शांतता आहे, गपचूप बसले इकडं सगळे,
मग काय करायचं?
कारण रविवार आहे ना आज, त्याच्यामुळे सगळ्यांची शांतता आहे. आज रविवार म्हणजे बाजारचा दिवस.
मला ते काही काही खाऊशी वाटत
आणि आशूला काय काय खाऊशी वाटू राहिलं काय माहिती, काय काय खायचं
असं तळलेलं
वीरा? म मम्मी
तिखट भेळ भेळ ना आपल्याला छान, मटकी मटकी भेळ.
देऊ पप्पाचा डबा करून आणत जाईल, पप्पाचा डबा दे आणि आपल्याला भेळण ते घेऊन.
हम्म दे ना करून. तर इकडं वीराची मस्ती चालू आहे पप्पा सोबत. <laughs> तेव्हा मस्ती लय मस्ती लागते तिला.
तेव्हा कशी कर, पूर्ण अंग सोडून देते खाली.
हा आणि धरा म्हणती मला, तिला कॉन्फिडन्स आहे मम्मी पप्पा मला धरणारच.
हो बोल ना, असं नाही करू. आ, गोडा बस गोड्या.
<laughs> ग ग ग
tick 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 ग tick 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 tick. चढ रे गोड्या, टनक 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 टनक.
टुगडक टुगडक.
ए पडशी पडशी पडशी. बघितलं कशी करते.
हिरवळ बघा, नुसती हिरवळ आहे. <laughs> आहे ना, नुसती हिरवळ आहे इकडं,
नेचर व्हेरी ब्युटिफुल.
ग्रीनरी खूप हिरवळ आहे. पाठीमागे रस्ता आहे. <laughs>
रस्त्याच्या थोड्याच अंतरावर आमच्यावाला इथे हाऊस,
काय आहे?
आपलं घर रस्त्याच्याच कडेला आणि त्याच्या शेजारीच लगेच आमचं कामकाज, तिथूनच सफाई.
हम्म. <laughs> बऱ्याच जणांना हॉटेल वाटतं, कारण आम्ही पहिले हॉटेलच म्हणायचो ना. हॉटेलला ना खूप माणसं लागतात कामाला, एवढे माणसं तर भेटायचे नाही, मग आम्हालाच काम करायला लागन. <laughs>
आम्हालाच वेटरचं काम करायला येळ द्यायची माझ्यावर.
तेच ना. मग मिस्टरांना मी तेच म्हणलं, म्हणलं तुम्ही हॉटेल टाकलं, एखादा कामाला नसलं तर मग काय तुम्ही काम करणार आहे का? आणि एक तर कस्टमर कसे राहते, ते टायमिंगला त्यांना जेवायला दिलं नाही का ते लगेच येऊन बोलतात मालकाला. म्हणजे आपणच कुठं हॉटेलला गेलो आपल्यालाच वेळेवर आलो कसं वाटतं. त्याच्यामुळं मी मिस्टरांना म्हणलं ते आपल्याला नाही करायचं हॉटेल वगैरे. आणि पहिले माझंच होतं हॉटेलचं, <laughs> बरोबर आहे का नाही?
हम्म.
मीच मिस्टरांच्या डोक्यात घातलं आणि मीच पुन्हा काढलं. आता इथं मस्त एक
दारूचं दुकान.
<laughs> हे दारून दुरू ते पाप नाही करते आपण, पापी काम आहे ते.
<laughs>
तुम्ही किती पण हे करा, जे दारू दारूच्या इथून दारू नेतात ते पेतात, त्याच्या घरी भांडणं होत्या, त्याचं पाप दुकानदारालाच लागत असन.
हा
त्याच्यामुळे असले काम नाही करायचे.
बघ ना कसं चालत बघ नाही. इकडे इकडे.
वीरू ओय हिरोईन.
हा शिव इकडे कर रे कॅमेरा.
हम्म
देख ना दिसू राहिलो मी आज लय.
हम्म
तर मित्रांनो आज आहे ना वयाची पस्तीसी ओलांडली, पण अजून बघा कसं दिसतोय.
<laughs> देखना दिसत आहे.
पप्पा किती देख ना दिसतोय वीरा तुझा. वीरावाने दिसतोय. वीरा बघ गे वीरा, पप्पा पाय पप्पा तिकडं कॅमेऱ्यात पाय ना.
पस्तीसशे ओलांडली तुम्ही?
मग
बापरे.
पस्तीशी नाही ओलांडली, नाही ओलांडली, चालू आहे चालू, सॉरी चौतीस वर्ष झाली बा पूर्ण.
एकोणावीसशे नव्वद आता चालू आहे तुमचा. एकोणावीसशे नव्वद मधले मिस्टर.
हम्म पस्तीशी नाही ओलांडली म्हणजे म्हणाय सांगायचं असं की
हम्म. म्हणजे असं सांगायचं का मी पस्तीस मधला आहे तर मी किती हँडसम दिसतो.
मग फिटनेस बिटनेस आहे का कुठं, आहे का कुठं असा?
मग मग बाप काय
नाही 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 कुठे दाख मित्रांनो पोटाला ते पान बरं नाही कुठे नाहीच आहे कुठं काय
आहे आहे मग. हम्म. हाय आहे
कुठे पोट कुठे?
फोटो आहे आता झाकून घेतला तुम्ही, आतमध्ये घेतलं.
अरे शर्ट ढगाळा आहे.
शर्ट टाकायला म्हणून ते पोट दिसना, म्हणून ते मी छान दिसू राहिला असं वाटतंय. हे पाठीमाग खरंच किती भारी झालेलं आहे,
हा ना, लय छान लोकेशन झालंय तिकडे पाठीमागं. व्ह्यू लय छान झाला.
लय भारी दिसतंय पाठीमाग.
मी कशी दिसते मग?
तू दिसती ना सोळा वर्षाची
काय <laughs> मी एवढं पण नाही विचारलं सोळा.
आहे ना वीरा? तुझी मम्मी पहिलीला शाळेत जाते पाय.
हम्म काही पण.
वीरा बसली आता मम्मीला राखण लगेच. हम्म
जशी मम्मी बसन तसंच बसायचं आम्हाला.
जिथं मम्मी आणि पप्पा बसन तिथंच येऊन बसायचं लगेच.
लय गार हवा सुटली हो. जाऊ द्या, बसला लेकरू कशाला उठायला लावते माय बबीला.